मुख्याध्यापिका श्रीमती प्रमिला चिमणराव भाबड यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की जिल्हा परिषद केंद्र शाळा आर्वी, तालुका जिल्हा धुळे येथील मुख्याध्यापिका श्रीमती प्रमिला चिमणराव भाबड हे दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आज दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरातील वडेल रोड, देवपूर धुळे येथील आदर्शनगर प्लॉट नंबर एकवीस ब मातोश्री निवास येथील अंगणात सदर सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धुळेच्या श्रीमती सुरेखा देवरे, विस्तार अधिकारी पंचायत समिती धुळेचे विठ्ठल घुगे, तसेच विस्तार अधिकारी पंचायत समिती धुळेचे सतीलाल कोडी, आर्वी केंद्र प्रमुख जितेंद्र सिंग झालटे, वंजारी समाज अध्यक्ष संजय नाईक आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. तर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर आर्वी जिल्हा परिषद केंद्र शाळा येथील मुख्याध्यापिका श्री श्रीमती प्रमिला भाबड यांना नोकरीची संधी मिळाल्यानंतर त्यांना अठरा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी साली मडगाव येथील जिल्हा परिषद शाळेपासून त्यांनी सुरुवात केली. बावीस जून अखेर साक्री तालुका येथे सेवा दिली. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सात अखेरपर्यंत नेर येथे, तर दोन हजार सात ते दोन हजार तेरा सोनगीर येथे, दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा झेंडे अंजन तालुका शिरपूर जिल्हा धुळे या ठिकाणी त्यांनी आपली सेवा बजावली. त्याचबरोबर त्यांना पदोन्नती मिळाल्यानंतर मुख्याध्यापक म्हणून तीन मार्च दोन हजार सोळा ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये कन्या शाळा नंबर चार येथे त्यांनी आपली सेवा दिली. त्यानंतर तीन मार्च दोन हजार सोळा ते बारा मे दोन हजार अठरा आणि दोन हजार अठरा ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आर्वी केंद्र शाळा येथे केंद्र मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी आपली सेवा बजावली. तसेच त्यांचे पती सेंट्रल रेल्वे कर्मचारी म्हणून कार्यरत होते, ते देखील मनमाड येथे सेवानिवृत्त झाले. तर सदर श्रीमती प्रमिला भाबड या चौतीस वर्षानंतर दीर्घकाळ सेवेतून ते आज सेवानिवृत्त झाले. तर त्यांनी मास्टर ट्रेनर, जनगणना सर्वे निरीक्षक, भारत सर्वेक्षण, शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण असे अनेक उल्लेखनीय कामगिरी कार्य त्यांनी या माध्यमातून बजावले असून अशा या मुख्याध्यापिका श्रीमती प्रमिला भाबड यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम असल्याने या ठिकाणी अतिशय उत्साहात सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर यावेळेस अनेक मान्यवरांनी मनोगतातून त्यांचा कार्याचा आढावा या ठिकाणी सादर केला.
तर कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे आयोजन रमेश शेळके, सौ प्रमिला रमेश शेळके, सौरभ रमेश शेळके, सौ धनश्री सौरभ शेळके, वसंत उगले, सौ रुपाली वसंत उगले, श्रीकांत वसंत कुटे, सौ माधवी श्रीकांत कुटे, मनोज चिमणराव भाबड, सौ सुनीता जगदीश नाईक आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता.
त्यांना इथून पुढच्या आयुष्यातही सुख समृद्धी भरभराटी देवो ही त्यांना सदिच्छा. कारण बोलणारे बोलणारे भरपूर आहे आणि तेवढा वेळ पण आपल्याला पाहिजे, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तर एक वेळा पुनश्च एक वेळा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्य त्यांचं सुख समय समृद्ध आणि भरभराटी जावं ही सदिच्छा देतो. धन्यवाद.
काही सांगायसाठी काही उरलेलं नाही आहे, तरी पण एक काही गोष्टी सांगायचा मोह आवरता येत नाही मला. थोडं मी मागे जातो लहानपणामध्ये. जेव्हा आम्ही मालेगाव धुळ्याला यायचो तेव्हा मी, माझे इतर भावंड, बहिणी आम्ही माझ्या आजीकडे राहायचो आणि माझी मोठी बहीण फक्त चिमणराव काकांच्या घरी राहायची. तर त्याचं एकमात्र कारण असं होतं की आमच्या ताईंनी माझ्या बहिणीला जे प्रेम दिलं ते खरोखरच, आणि धन्यवाद ताई, माझ्या बहिणीला फार प्रेम दिलं तू. मी पाच सात वर्ष म्हणजे एकोणऐंशी तुझ्या लग्नापर्यंत ते निरीक्षण केलेलं आहे की आम्ही सगळे आजीकडे राहायचो, पण फक्त माझी मोठी बहीण तुझ्यासाठी तुमच्या घरी राहायची. धन्यवाद. म्हणजे माझ्या काकांनी आणि मावशींनी प्रेम दिलं नाही असं नाही म्हणत मी, पण माझ्या बहिणीचे खरोखर ऋण आहे माझ्यावर आणि त्या ऋणातनं मी मुक्त पण होणार नाही.
बाकी माझ्या बहिणीने फार कष्ट केले. माझ्या बहिणीच्या लग्नाच्या पहिलेपासून तो प्रसंग मला अतिशय म्हणजे माझ्या आयुष्यातलं पहिलं लग्न असं आहे की मी लग्नाच्या पहिल्यापासून त्या सगळ्या घटनांचा एक साक्षीदार आहे. मनमाडला लग्नाच्या पहिले त्यांच्या सासरी जेवण खावण दोन तीनदा जेवलो वगैरे, बऱ्याच गोष्टी आठवणी आहेत. आणि माझ्या बहिणीचा खरोखर जे डी एड करायची जी धावपळ होती ती खरोखरच इतर कोणी करू शकत नाही अशी धावपळ तिने केली. मनमाड ते धुळे बऱ्याच वेळ आम्हाला एस टी स्टँडला एकटी भेटायची. आणि डी एड करायमध्ये आमचे स्वर्गीय काका आणि मावशी यांनी खरोखर तिला खूप पाठिंबा दिला. आणि या प्रसंगी थोडं मोलाचं योगदान त्यांचे सासरे शेळके साहेब त्यांचंही आहे. त्यांच्या सासूबाईंनी सुद्धा त्यांची बी इच्छा होती की आमची सून रेखा म्हणायचे त्याला ते, की नोकरी केली गेली पाहिजे. आणि दोघांच्या इच्छांची पूर्तता करायचा ध्यास माझ्या बहिणीने असा धरला की डी एड पूर्णच करून टाकला. आणि नंतर डी एड झाल्यावरती काही दिवस चाळीसगावच्या रेल्वेच्या शाळेत सुद्धा तिने काही वर्षभर जॉब केला. नंतर देवाच्या कृपेने तिला नोकरी लागली. नोकरी करताना सुद्धा तिने विविध ठिकाणी बदल्या तिच्या झाल्या. नेरला मला आठवतं ती मला वाटतं दहा पंधरा वर्ष.
रिटायरमेंट सॉरी हो प्रमिलाताई, आज रिटायर होऊन संपली तुमची शाळेत जाण्याची घाई. उत्तम अशा शिक्षिका शिक्षिका म्हणून तुम्ही नाव कमावले, पण ते करत असताना तुम्ही आपल्या लहान मुलांचे बालपण मात्र गमावले. अनेक असे संघर्ष करून खडतर अशा वाटा तुम्ही तुडवल्या. ज्ञानाच्या या सागरात हुशार विद्यार्थी असे घडवले. नोकरीच्या या बदलांमुळे जोडीदाराचा लाभला नाही सहवास. पुढील आयुष्य जगताना सुंदर असे क्षण आमच्या भाऊंसाठी द्यावे तुम्ही खास. नणंद वहिनीच्या नात्यामध्ये कधी तुम्ही केला नाही दुरावा, हाच खरा मैत्रीचा दिला तुम्ही पुरावा. पुढील आयुष्यासाठी पुढील आयुष्य तुमचे सुखाचे, आनंदाचे आणि चांगले जावे हीच माझ्याकडून प्रा प्रार्थना.
सत्कार सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आपण सर्व इथे जमलो आहोत. त्यांच्या सेवापूर्तीमध्ये किंवा सेवेमध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या सर्व आपण आतापर्यंत सर्वांनी कथन केल्या आणि त्या ज्या माहीत नव्हत्या त्याही गोष्टी आपल्याला आज माहीत झाल्या. तर भाबड परिवार जो होता पहिल्यापासून चिमणराव भाबड हे अगोदर जुन्या धुळ्यातच राहत होते आणि वडिलांबरोबर बँकेत सर्व्हिसला असताना त्यांनी आमच्या वडिलांबरोबरही काम केलेलं आहे. तर त्यांचा जो परिवाराचा जो जिव्हाळा होता तो सर्व नाईक परिवार असेल, काळे परिवार असेल, सानप परिवार असेल, या सर्व परिवारांना त्याचा अनुभव आलेला आहे. सर्वांनी आपलं कथन या, या प्रसंगी केलेलं आहे. तरी मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या प्रमिलाताईंना त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त धुळे जिल्हा वंजारी समाजातर्फे, धुळे जिल्हा वंजारी युवक मंडळातर्फे आणि धुळे जिल्हा महिला मंडळातर्फे मी त्यांना पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचे पुढील आयुष्य भरभराटीचे, आरोग्यमय आणि सुखसमृद्धीचे जावो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि प्रमिलाताईंनी जसं आता शाळेमध्ये काम केलं आहे तसंच आपल्या महिला मंडळ जे स्थापन झालेलं आहे त्या महिला मंडळामध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घ्यावा. इथे मानकरताई आहेत, हा शिंद्रे शिंद्रेताई आहेत आणि बरेचसे रिटायर झालेले आपल्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनी सुद्धा आपलं जे महिला मंडळ स्थापन केलेलं आहे त्या महिला मंडळामध्ये ज्या तरुण कार्यकर्ते आपण तयार केले आहेत त्यांना तुम्ही मार्गदर्शन करावे आणि चांगले कार्यक्रम घडवण्यासंदर्भात आपल्या समाजाला काहीतरी नवीन दिशा दिश दिशा दिसेल या दिशेने किंवा आपल्या महिलांना त्याच्या आपल्या ज्या चालीरीती असेल, चाली रूढी असतील त्या कशा बदलता येतील त्याच्याबद्दल आपण शिक्षिका म्हणून आणि रिटायर शिक्षिका म्हणजे वेगळा मान असतो, तो तुम्ही सगळ्यांनी घ्यावा अशी मी आपल्या संपूर्ण धुळे जिल्हा वंजारी समाजातर्फे विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
असे परिस्पर्श लोहाचे सोने व्हावे आणि जीवनाचे सार्थक व्हावे असे व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या भाबड मॅडम. सन्माननीय व्यासपीठ, ही माणसं वादळी असतात, काही माणसं वादळ निर्माण करणारे असतात, तर काही माणसं वादळ स्वतःच्या अंगावर झेलून इतरांचे रक्षण करतात. काही माणसं खरोखरच वेड लावून जातात, तर काही माणसं गाभारातल्या नंदादीपाप्रमाणे असतात. विद्यार्थी जीवनाचा नंदादीप अखंड ठेवण्या ठेवण्यासाठी तेवत ठेवण्यासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या, सर्वांच्या सुखदुःखात सदैव सर्वांसोबत असणाऱ्या आमच्या लाडक्या भाबड मॅडम आपल्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा हा सदिच्छा समारंभ. आज हा क्षण म्हणजे सर्व मंगल माल्य मंगल मांगल्याचा हाच हा क्षण म्हणजे सर्व मंगल मांगल्याचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्ण दीपस्तंभाचा.
जसे मोगऱ्याचे पांढरे शुभ्र फूल लांबून सुंदर दिसते, मात्र जवळ गेले तरी त्याचा सुगंध येत असतो. काही माणसं तुमच्यासारखीच प्रेमा प्रामाणिक असतात, पण दुसऱ्यांना मदतही करतात. आम्हाला नेहमीच तुमची कमी जाणवेल. आज मॅडम चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या शालेय परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. त्यांना यापुढील आयुष्य सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे आणि महत्वाचं म्हणजे निरोगी जावो. मॅडम केंद्र शाळा आर्वी येथे मे दोन हजार अठराला हजर झाल्या, तेव्हापासून आमचा संपर्क आला. मॅडमांचा स्वभाव अतिशय मनमिळावू, स्वभाव मनमोकळा होता आणि त्यातल्या त्यात अतिशय हसरं व्यक्तिमत्व. कधीही काहीही झालं तरी मॅडम कधीही चेहऱ्यावर त्यांच्या दुःख नव्हतं, नेहमी हसत खेळत राहत असत मॅडम.
मॅडम यांच्या संदर्भात सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मनोगत व्यक्त केलेलं आहे. प्रमिला भाबड मॅडम या जर आपण सगळ्यांनी मनोगतातून ऐकलं असेल तर एक बाब लक्षात आली असेल आपल्याला की त्यांच्या कुटुंबात कोणत्याही प्रकारची शिक्षणाची पार्श्वभूमी नसताना सुद्धा किंवा त्यांच्या कुटुंबात को म्हणजे फार मोठ्या शासकीय नोकरीमध्ये कुटुंबातलं कोणीही नसताना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने आणि माझ्या मते त्या सर्व पाच भगिनींमध्ये आणि एक बंधू यांच्यामध्ये शासकीय नोकरीमध्ये असलेल्या त्या एकमेव भाबड मॅडम आपल्या लक्षात आला असेल. आणि त्या काळात एखादी शासकीय नोकरी मिळवणं आणि एक कमी शिकलेल्या कुटुंबामधून अशा प्रकारची नोकरी मिळवणं हे सुद्धा एक सोपं काम नाही. आणि आपण पाहिलं असेल की त्या शिकल्यामुळे, त्या स्वतः शिकल्यामुळे त्यांच्या कुटुंबातले दोन्ही मुली, त्यांचे जावाई, त्यांचा मुलगा एक आणि त्यांची सूनबाई हे एक उच्च शिक्षित कुटुंब तयार झालं. म्हणजे एक बाब लक्षात आलं असेल की प्रत्येक एक माता जर शिकली, एखादा पुरुष एका घरातला शिकला तर त्याच्याने फार पूर्ण कुटुंब पुढे जाईल असं पण म्हणता येणार नाही, जाईलच. पण एक माता म्हणजे एक आई जर शिकली तर एक आई ही शिकल्यानंतर खूप पूर्ण कुटुंब हे सुशिक्षित करतं आणि एक सुसंस्कारित करण्यामध्ये मदत करतं. यामध्ये आईची भूमिका खूप महत्त्वाची आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना एक सामाजिक दृष्ट्या जर विचार केला आणि सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत तर त्या दृष्टीने विचार केला तर आपल्या घरातील प्रत्येक माता, प्रत्येक मुलगी ही उच्च शिक्षित झाली पाहिजे की जेणेकरून ती पुढे सर्व कुटुंब चांगल्या पद्धतीने सुशिक्षित करू शकते. आता भाबड मॅडमांच्या बाबतीत पाहायला गेलं तर माझ्या माझी बहीण जी आहे कल्पनाताई यांचं लग्न ज्यावेळेस झालं तेव्हा मी आठवीला होतो आणि माझे मेवणे जे आहेत ते शंकरराव काळे हे जे आहेत ते माझे मेवणे आहेत आणि त्यांचं लग्न झालं तेव्हा मी आठवीला होतो, तेव्हापासून मी भाबड मॅडम आणि या कुटुंबाला ओळखतो. माझ्या बहिणीबरोबर या कुटुंबाने जेवढं प्रेम केलं तेवढंच प्रेम आमच्या सर्व कुटुंबावर सुद्धा आणि आमची नेहमी विचारपूस असेल ते असेल सगळं या कुटुंबाने, सर्व कुटुंब जे असेल या कुटुंबाने केलेलं आहे. खूप चांगलं सुसंस्कारित आणि प्रेमळ असं कुटुंब हे या संपूर्ण परिवाराचं आहे आणि त्यांच्या अनुभव आम्हाला सुद्धा आला आहे किंवा वेळोवेळी समाजाच्या माध्यमातून किंवा सगळ्यांना, आणि आता या ज्या त्यांचे सहकारी शिक्षक असतील किंवा सर्वांनी जे मनोगत व्यक्त केलेलं आहे त्यांना सुद्धा आलेला आहे. दुसरी एक बाब जर आपण पाहिली तर भाबड मॅडम यांची जी सेवा आहे ती सेवा जर पाहिली तर सगळ्यात मोठे जे गावं असतात, संवेदनशील गावं, जे गावांचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आला तो म्हणजे नेर असेल, सोनगीर असेल, आता सध्या ते आर्वीला मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. तर त्यांचा जर आलेख पाहिला तर त्यांच्या सेवेच्या सगळ्या मोठ्या शाळांमध्ये, कारण एखाद्या दोन शिक्षकी, तीन शिक्षकी आणि छोट्या शाळांमध्ये काम करणं आणि एखाद्या मोठ्या गावांमध्ये काम करणं याच्यामध्ये खूप फरक असतो. कारण मोठ्या
काय बोलावं, मला तर एवढं सांगावं असं वाटतं की मी आता सेवेमधून घरी राहणार आहे. घरीच राहिली बुवा मी तीस तारखेपासून. यानंतर मला माझ्या खरंच शाळेची आठवण येणार आहे.
थोडा आवाज कमी करायला लावतो पोराला.
माझा खरंच आर्वीचा स्टॉक खूप चांगला होता. त्यांच्या मदतीने मी ती शाळा चांगली करू शकले. गोगे साहेबांनी सांगितलं की आतापर्यंत ती शाळा खरंच बुवा चांगली नव्हती आणि माझ्या स्टॉफच्या वतीने मी सर्वांकडून ती शाळा खरंच चांगल्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी माझ्या शिक्षक बंधू भगिनींनी पट वाढवण्यासाठी खूप मदत केली आणि आज माझ्या शाळेचा पट दोनशे चौदा झालेला आहे. सुरुवातीला तो एकशे एक्कावन्नपर्यंतच होता. एक्कावन्नहून वाढत वाढत तो आज दोनशे चौदा आलेला आहे. सर्वात पहिले मी माझ्या मिस्टरांचे आभार मानेल, कारण की त्यांनी मला शिकण्याची जी संधी दिली त्यामुळे मी आज इथे उभी राहू शकलेली आहे. त्यांनी जर मला परवानगी दिली नसती तर मी या स्टेजवर पण आज उभी राहिली नसती, म्हणून मी त्यांचे आभार मानते. त्यानंतर माझ्या सर्व्हिस काळामध्ये माझ्या आईवडिलांचा मोठा सहभाग होता, माझ्या भाऊ बहिणींचाही मोठा सहभाग होता. त्यांनी माझ्या मुलांना वाढवलं म्हणून मी निर्धास्तपणे सर्व्हिस करू शकले. त्यांची जर माझ्या पाठीवर हात नसता तर मी ही सर्व्हिस केलीच नसती, म्हणून मी त्यांची आभारी मानते. आणि बोलण्यासारखं तर भरपूर आहे, पण मी दोन शब्द आता इथंच संपवते आणि सर्वांनी जेवण.
चार्ज घेतला.
त्याच्या आधी माननीय कदम साहेब शिक्षण अधिकारी यांच्या समवेत दोन हजार चौदाला मी त्या शाळेला भेट दिली होती. त्या शाळेची अवस्था बघून मला फार वाईट वाटलं. साहेब पण बोलायचे की ही पडकी शाळा एवढ्या मोठ्या गावाची, या गावाला पूर्ण मुंबईला दूध पुरवलं जातं आणि ह्याच गावाची दुरावस्था अशी झाली. त्याच्यानंतर केंद्रप्रमुख आणि आदरणीय आमचे घुगे साहेब यांच्या सहकार्याने त्या गावाची शाळा अत्यंत त्या शाळेचा कायापालट झाला. आणि दोन हजार अठरामध्ये आदरणीय भाबड मॅडम ज्या शाळेवर रुजू झाल्या, अत्यंत संवेदनशील गाव, या वर्षी तर जास्तच त्या गावाचं नाव पूर्ण जिल्ह्यामध्ये गेलं. बोर्डाच्या परीक्षेबाबत त्या खोलामध्ये मी जाणार नाही. मॅडमांना प्रत्येकाने प्रत्येक वक्त्यांच्या भाषेत भाषणामध्ये त्यांना एवढे संकट आले, तेवढे संकट आले, असे संकट आले. संकटच माणूस माणसाला स्ट्रॉंग बनवतो. संकट आल्याशिवाय माणूस स्ट्रॉंग बनू शकतच नाही आणि त्या संकटातूनच माणूस प्रत्येक गोष्टी शिकवतो शिकतो आणि पुढे एकदम खंबीरपणे पुढच्या संकटाला तोंड द्यावं. संकट त्यालाच येतं जो संकटाच्या समोर समोर जाऊन त्याच्यावर मात करेल. म्हणूनच मॅडमांना परमेश्वराने एवढी संकट दिले आणि आज त्यांना एवढं स्ट्रॉंग देवाने बनवलं. ही काय हीच त्यांची पावती आहे.